कालची RCB आणि लखनौची जी मॅच होती, त्या मॅचमध्ये लफडा किंग Digvesh Rathi, Digvesh राठीने काल सुद्धा एक नवीन लफडा केलाच. दिग्वेश राठीला काही शांत बसवत नाही, तो लफडा करतो म्हणजे करतोच. या आधीच्या एका मॅचसाठी Digvesh Rathi बॅन झाला होता. कालच्या मॅचमध्ये तो परत आला आणि परत येऊन त्याने शेवटी लफडा केलाच. काल तो विलन होता होता राहिला. दिग्वेश राठीने काल जितेश शर्माला रनआउट केलं आणि ते पण कसं केलं, मॅनकॅट जे रनआउट असतं मॅनकॅट, आणि त्याने अपील सुद्धा केली. लकीली जितेश शर्माला थर्ड अंपायरने not out दिलं. आणि not out का बरं दिलं? कारण जेव्हा दिग्वेश राठीने मॅनकॅट रनआउट केलं होतं तेव्हा त्याने आपला रनअप पूर्ण केला होता आणि आपली बॉलिंग ॲक्शनसुद्धा पूर्ण केलेली होती. त्यांनी बॉलिंग ॲक्शन पूर्ण केलेली होती. ॲक्शन पूर्ण करून मग बॉल टाकला नाही, त्याने रनआउट केलं, जितेश शर्माला मॅनकॅट रनआउट केलं आणि त्याच्यामुळेच थर्ड अंपायरने not out दिलं. कारण जितेश शर्मा जर बॉलिंग ॲक्शन पूर्ण करायच्या आधीच जर क्रीजच्या बाहेर आला असता आणि मग जर त्याला दिग्वेश राठीने त्याच्या आधीच रनआउट केला असता तर तो आउट दिला गेला असता. पण बॉलिंग ॲक्शन पूर्ण केल्यामुळे जितेश शर्माला थर्ड अंपायरने not out दिलं आणि शेवटी रिषभ पंतने सुद्धा अपील मागे घेतली, अपील रिषभ पंतने मागे घेतली. त्याच्यामुळे काल Digvesh Rathi हा विलन होता होता राहिला.